वाहन कर न भरल्यामुळे जप्त करण्यात आलेल्या वाहनांचा 15 फेब्रुवारी रोजी लिलाव होणार असल्याची माहिती RTOच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
मोटर वाहन कर न भरलेल्या व मोटर वाहन कायद्यातील विविध गुन्ह्यांतर्गत सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयानं वाहनं जप्त केली आहेत. या जप्त करण्यात आलेल्या 24 वाहनांचा ई लिलाव दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत होणार असल्याची माहिती सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं देण्यात आली आहे. सदर जप्त करण्यात आलेल्या वाहनांमध्ये bus, truck, D van, pickup van, tourist taxi, auto rickshaw, goods या वाहनांचा समावेश आहे. जप्त वाहने चिंचोळी MIDC येथील आवारात दिनांक 31 जानेवारी ते 13 फेब्रुवारी 2024 या कालावधीत कार्यालयीन वेळेत पाहणी करण्यासाठी उपलब्ध आहेत. लिलावाच्या अटी आणि शर्ती आणि नियम दिनांक 30 जानेवारी 2024 पासून कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे नोटीस बोर्डावर सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत उपलब्ध राहील असं सांगण्यात आलं.